व्यवहारी माणसाचा कोणता धर्म हे सियाल याला बुद्ध समजावून सांगत आहेत. तर आपण लक्षपूर्वक ऐकावं. मद्यपानाच्या सवयीने सहा प्रकारचे संकटे उद्भवतात. संपत्तीचा खराखुरा नाश, वाढती भांडणे, रोगाधीनता, शीलभ्रष्टता, अश्लील वर्तणूक आणि बुद्धिनाश ही ती सहा संकटे होत. मद्यपानामुळे हे जे काय सहा संकट आहेत ते उद्भवतात. कोणती कोणती? संपत्तीचा खराखुरा नाश, वाढती भांडणे, रोगाधीनता, शीलभ्रष्टता, अश्लील वर्तणूक आणि बुद्धिनाश ही ती सहा संकटे आहेत, जे की मद्यपानामुळे ही संकटे उडवतात. अवेळी रस्त्यावर भटकण्याने माणूस सहा प्रकारच्या संकटात पडतो. मद्यपानामुळे हे सहा संकट आपण पाहिलेले आहे. मग अवेळी रस्त्याने जर भटकत असेल तर तिथे सुद्धा.